झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये हरियाणामध्ये परत एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीनं बहुभवित यश मिळवलं आणि जे राज्य येणार नाही असं काही रिपोर्ट आणि काही नेते म्हणा किंवा एक वातावरण निर्मिती करण्यात आली होती की हरियाणा मध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार येऊ शकत नाही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आता सरकार बनवायला निघाली आहे या याच्यामध्ये हरियाणाच्या सर्व मतदारांचं त्यांनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि भारतीय जनता पार्टीला विजयी केलं त्यांचं मनापासून आभार मानतो आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच पद्धतीनं येणाऱ्या निवडणुकांमध्ये संपूर्ण राज्याचा निकाल हा असाच असेल आज हरियाणा ही जागी आहे आणि महाराष्ट्र अजून बाकी आहे असं म्हणावं लागेल जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जे निवडून आलेले त्याच्या पहिली तर इथं आमदार भारतीय जनता पार्टी जे वाढलेले आहेत हे आपल्याला बघायला मिळेल फक्त स्थानिक काही पक्षांमुळं भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये येऊ शकली नाही आणि हाच प्रयत्न सगळीकडं विरोधकांचा आहे की काही झालं कसंही ॲडजस्टमेंट करू पण भाजपला आणि मोदीजींना साथ द्यायची नाही भाजप सत्तेत आलं नाही पाहिजे का तर यांच्या सर्वांच्या ज्या काही दुकानं आहेत ही भारतीय जनता पार्टीमुळं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळं बंद पडलेली आहेत त्यांचं जे भ्रष्टाचाराची जे कुरण होतं आत्ता हे सरकारमधनं जे चालायचं पूर्वी सगळं जे आहे हे सगळं बंद पडल्यामुळं भाजप नको मोदीजी नको देवेंद्र फडणवीस नको ही भूमिका ही हे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही योजना बंद झाल्या नाही पण लाडकी बहीण योजना राबवली म्हटल्यावर बाकी सगळं बंद पडेल असं एक काहीतरी विचित्र याच्यात नाही काढण्याचं हे चाललं आहे मग कुणीही असल्याच्यावर विश्वास ठेवू नये माझ्या सर्व लाडक्या बहिणीने लक्षात हो ठेवावं की तुम्हाला आज एकनाथ शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पवार साहेब यांनी ही एक बहिणीला भावांकडून दिलेली ओवाळणी आहे मी ती घेण्याचं काम जे महाविकास आघाडी करते आहे त्यांना त्यांची जागा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या सर्व लाडक्या बैठकींनी दाखवावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो परत एकदा भारतीय जनता पार्टी आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं मनापासून हरियाणामध्ये अतिशय सुंदर असा विजय सर्व परिस्थिती विरोधात असताना सुद्धा सर्व रिपोर्ट वगैरे जे काही एक्झिट पोल आलेले असे हे सगळे पोल ठरवण्याचं खोटं ठरवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी केलंय त्यांचं अभिनंदन कर